चला या रे. नमस्कार मित्रांनो, बघा आमच्या सर्व यूट्यूब चॅनलतर्फे लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. बघा मित्रांनो, या इथं मस्त इथं जंगल आहे. बघा मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी झाडं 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 झाडं. बघा इथं झाड आहे. बघा अंधार पडलेले आहे. संध्याकाळचे या साडेसात वाजून गेलेले आहेत. ए चला रे, ए सुमित उठा. चला ग माये चला, बकुळीच्या झाडाखाली फुलं येचूया, अंधार पडलाय माय काही दिसेना माझी मधुबाला.
थोडंसं नेट मोबाईल पण जवळ आणा तुमच्या. थोडस.
आणि साडेआठ वाजले न रात्रचे, काही दिसना झालंय ग माय.
चला ना बाळा, चल.
चला चला ग चला चला, आठ वाजले.
इकडून इकडून ये ना माझ्या मागे.
बघा मित्रांनो, आमच्या सुमितला तब्येत बरी नाही म्हणून इथं चिटकीलंय. बघा ना तुम्ही, बघा ना आमच्या सुमितला गालावरती चिटी आहे. बघू
तुम्ही पुढं राहा, तुमच्या मागे नाही.
या, चला चला चला.
बापू कोणतरी.
बघा मित्रांनो, अंधारी अंधारी नगरी बेबंद राजा.
ती देवीची अर्धी आठ वाजता असते. माणसं.
अरे बघा मित्रांनो, साडेसात वाजलेले आहेत.
रोड गेले का?
नुसता अंधार बी आहे. बघा टोटल सर्व लोक बिझी आहेत, सर्व बिझी बिझी बिझी. बघा मित्रांनो, लई इथं मित्रांनो बघा आलेले आहे, साडेसात वाजलेत, नुसतं अंधार डोकं. बघा बाबा बाबा बाबा, गाडी आहे बघा इथं चाललेली आहे. बघा मित्रांनो, आलो बघा रोडवर. बघा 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 बघा, अरे देवा देवा. बघा मित्रांनो किती बिझी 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 बिझी, नुसते बिझी आहेत मोबाईलमध्ये. बघा जीवनावश्यक मोबाईल आहेत. गाडी तिकडे आहे.
तुम्ही आणा ते जाऊन.
बघा नुसतं बिझी आहेत मोबाईल. जीवापेक्षा मोबाईल प्यारा. रा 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 रा. नुसता मोबाईलपेक्षा जीवच आहे सर, जीव आहे. बघा कसे हो मोबाईलमध्ये दंग आहे दोघं दंग. चला या, अरे गाडी. बघा मित्रांनो कसं उग हाताचं फोटो देखील आणि बघा मित्रांनो मोबाईलमध्ये नुसते नुसते अलाट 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 अलाट. मित्र बघा, लाईक करा जा, शेअर करा जा, सबस्क्राईब करा. Okay bye.